सायकल लव्हर्स सोलापूर ग्रुपकडून आषाढी एकादशीच्या निमित्ताने सोलापूर ते पंढरपूर सायकल वारीचं आयोजन करण्यात आले आहे. या सायकल वारीत सोलापुरातून पन्नास सायकलप्रेमी पंढरपूरकडे रवाना झाले. अखिल भारतीय भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर महाराज इंगळे यांच्या हस्ते वारी स्पेशल राईडला झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरमध्ये देशभरातून अनेक दिंड्या येतात. या दिंड्यामध्ये पायीवारीमध्ये सहभागी होणे सर्वांना शक्य होत नाही. त्यामुळे सायकल लव्हर्स सोलापूर यांच्याकडून गेल्या चार वर्षापासून या सायकल वारीचे आयोजन केले जाते. पंढरपूर येथे राज्यभरातून सायकलिस्ट रविवारी एकत्र येणार असून पहाटे नगर प्रदक्षिणा आणि त्यानंतर सायकल रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सोलापुरातून या सायकलवारीला उत्तम प्रतिसाद मिळाला असून दरवर्षी जाणाऱ्या सायकलवारीमध्ये सहभागी होऊन आरोग्य व पर्यावरणाचा जागर करण्याचे आवाहन सायकल लव्हर्स ग्रुपकडून करण्यात आले आहे.
आपला भाव आपले विषय मांडण्यासाठी जातो, याला एक वर्ग वारी असं म्हणतो. वारी याची संकल्पना अधिकारानुसार, अवस्थेनुसार वेगळी आहे. भक्तांच्या दृष्टीची वारी कोणती, संसारिकाची वारी कोणती, भाविकांची वारी कोणती, या प्रत्येक वारीचा एक वेगळा अर्थ आहे. आम्ही कोणत्या दृष्टीनं त्या वारीला पाहतो हा एक यातला महत्वाचा भाग आहे. काही मंडळी या चालत आलेल्या पारंपरिक वारीमध्ये स्वच्छता वारी सुरू केली, आरोग्य वारी सुरू केली, पर्यावरण वारी सुरू केली, तशी ही सायकल वारी आपण सुरू केली. आणि यामध्ये हेल्थ व्यवस्थित असेल तरच आपण आनंद घेऊ शकतो, हा एक स्लोगन घेऊन, हा संदेश घेऊन आपण या वारीच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरच्या मंडळींना हा एक संदेश देण्याचा आपण प्रयत्न करतोय.
भक्ती आणि व्यायाम ह्याचा एक सुरेख संगम इथे घडत आहे आणि या वारी राईड म्हणजे आज ही आरोग्य वारी असं म्हणता येईल. तर सर्व महिलांना मला आवाहन करायचे आहे की त्यांनी त्यांच्या आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकावं. त्या संसारामध्ये गुंतलेल्या असतात, बऱ्याच जबाबदाऱ्या सांभाळत असतात, पण सायकलिंग करून आपलं आरोग्य सांभाळण्यासाठी त्यांनी पुढे पाऊल टाकण्याची गरज आहे, हा एक आमचा संदेश आहे. म्हणून मी म्हणते, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, सायकलिंग करा एक नंबर व्यायाम, सायकलिंग करा एक नंबर व्यायाम.
नमस्कार, मी Nagesh Gaikwad, cycle lovers group सोलापूरचा एक सायकलिस्ट. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील पंढरपूर येथे राज्यभरातील सायकलप्रेमींचा एक मेळावा भरत आहे. त्याला सायकल दिंडी किंवा सायकल संमेलन असं संबोधलं जातं. तर या सायकल संमेलनात सहभागी होण्यासाठी ज्याप्रमाणे राज्यभरातून सायकलिस्ट येतात, त्याप्रमाणे आम्ही सोलापूरकर देखील त्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आज या ठिकाणावरून रवाना होत आहोत. साधारणपणे संध्याकाळपर्यंत पंढरपूर येथे पोहोचून उद्या सकाळी जो सायकल संमेलन आहे तो सगळा रिंगण सोहळा आहे, त्या सोहळ्यामध्ये आम्ही सर्व सायकलिस्ट राज्यभरातल्या इतर सर्व सायकलिस्टबरोबर सहभागी होणार आहोत. आणि मागच्या वर्षी देखील मी सहभागी झालेलो होतो. सोलापूरकरचे इतर सदस्य मागील चार वर्षांपासून त्यामध्ये सहभाग नोंदवत आहेत. अतिशय अवर्णनीय असा तो रिंगण सोहळा असतो आणि या सोहळ्यात सहभागी होण्याचं भाग्य खरं तर पुन्हा एकदा मिळत आहे. या दृ यामुळे आम्ही सर्वजण अगदी आनंदी आहोत आणि उत्साहाचं या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अतिशय भरता आलेलं आहे सर्वांना. सर्वजण अतिशय उत्साही आहेत पंढरपूरच्या दिशेने जाण्यासाठी. पंढरपूरची आणि पांडुरंगांची ओढ सर्वांना आता लागलेली आहे.
नमस्कार, मी doctor Sharvari Ayachit, C L S Solapur woman विंगची एक अ, महिला सदस्य आहे. आमचं हे सायकलवारीचं दुसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी आम्ही अ, सायकलनी गेलो होतो, पण येताना कारमधून आलो होतो. पण यावर्षी जाताना पण सायकलवर आणि येताना पण सायकलवर जाणार आहोत. हे जरा आमच्यासाठी अ, अवघड म्हणता येणार नाही, पण अ, कठीण आहे. अ, पण ते आम्ही विठुरायाच्या कृपेनं पूर्ण करू हा मला आत्मविश्वास वाटतो. आणि अ, अ, विठ्ठलाच्या प- पायी नतमस्तक होऊन मी सगळ्या महिलांना हे सांगू इच्छिते की तुम्ही अ, तुमच्यासाठी आता वेळ काढायला पाहिजे, व्यायामासाठी वेळ काढायला पाहिजे. आत्ता नाही तर कधीच नाही. प्रत्येक वेळी आपल्याला वेळ मिळत नाही असं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला जर एखाद्या गोष्टीची आवड असेल तर त्याच्यासाठी सवड काढता येते. तर मला सगळ्या महिलांना हे सांगायचं आहे की तुम्ही तुमच्यासाठी जगायला शिका, व्यायाम करायला शिका आणि सायकलिंग करा. जय हरी विठ्ठल.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.